कैलास जाधव यांच्याकडून 100 रुपये बक्षीस शिवमसाठी.
सुरू.
सार्थक शिंदे कुर्डवाडी महाराष्ट्र चॅम्पियन आणि गणेश काळे खुडूस अशी कुस्ती लागते.
वसंत गायकवाड 500 रुपये. रामलिंग आबा रणदिवे 500 रुपये सापटणेकर यांच्यातर्फे. ए का रे बाळा, ए ए ए सोन्या, ए सोन्या.
ए बारकी पोर ही का बसून. नितीन जगताप यांच्याकडून 200 रुपये बक्षीस.
बाबासाहेब गाडगे, आपण आता विश्रांती घ्यावी आणि बालाजी हांडेंनी त्यांची जागा घ्यावी पंच म्हणून.
चंद्रकांत जगताप सरपंच यांच्याकडून 200 रुपये बक्षीस शिवमला.
मी कुर्डु गावातील सर्वांना विनंती करतो की ज्यांची येणे बाकी आहे अशांनी बाकी जमा करावी. ज्यांची नजर चुकून पावती राहिली त्यांनी पावती करावी. वारंवार विनंती करण्याचं एकच कारण आहे, यात्रा कमिटीकडे अर्थसहाय्य कमी झालेलं आहे.
बाबाराजे जगताप यांच्याकडून संस्कृती संस्थेला 100 रुपये बक्षीस.
आपण थोडस सहकार्य करावं, आपण सहकार्य करावं अशी आपणास वारंवार विनंती करतोय. कुर्डु गावातील ज्यांनी ज्यांनी पावते केलेले आहेत परंतु येणे बाकी आहे अशांनी.